तू या सगळ्या इथे जमलेल्या मान्यवरांची नावं घेत होतीस ज्योतिष विषयक, तर मला असं वाटत होतं की जुन्या काळी एखाद्या ठिकाणी असे मोठे मोठे सरदार दाखल होतात ना, दस हजारी मनसबदार वगैरे असे, अशी मोठी मोठी नावं या ज्योतिष क्षेत्रातली पहिल्या दोन तीन रांगांमध्ये बसलेली आज आलेली आहेत. त्या सगळ्यांचं स्वागत करूया. आणखीन आजच्या या कार्यक्रमाचं एक औपचारिक उद्घाटन झालंय असं देखील जाहीर करूया. आणि आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना आपल्यासमोर मांडण्यासाठी मी ज्योतिताईंना इथे याची विनंती करतो.
आज माझी सुरुवात, माझ्या व्याख्यानाची सुरुवात माझ्या मुलीने फॉलो केली. माझ्यासाठी अत्यंत खास आणि उत्साहाने भावनांनी भरलेला आहे. षष्टब्दीपूर्तीच्या या प्रसंगी तुम्ही सर्व या कार्यक्रमात उभं राहताना मनात खूप आठवणी, अनुभव आणि भावना दाटून आलेल्या आहेत. सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व मान्यवर, ज्योतिषप्रेमी, ज्योतिष अभ्यासक, ज्योतिष दिग्गज सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुनीलजी पुरोहित, एम आय टीचे श्री मिलिंदजी पांडे सर, आमच्या स्वागताध्यक्ष श्वेताताई बोकील, सुरडकर मॅडम, आनंदजी रेखी, आनंदजी दवे सर, गोविंदजी कुलकर्णी जे श्री ज्योतिषच्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांचा आशीर्वाद असतो, त्यांची साथ असते, असे सर्व आमचे सहकारी, पुणेकरांना घराघरात जेवणाचा आनंद देणाऱ्या आमच्या सरिता पद्मन मॅडम, की ज्यांनी जेवण सुद्धा आनंदाने केलं पाहिजे हे लोकांना शिकवलं, आणि तुमच्या सगळ्यांचे सगळ्यांचे अट्रॅक्शन राणादा फेम हार्दिक जोशी, आमचे पितांबरीचे श्री संतोष जोशी, समोर बसलेलं ज्योतिष वैभव, माझे आदरणीय गुरुवर्य ज्यांची पुस्तकं वाचून किंवा लेख वाचून आम्ही शास्त्राचा अभ्यास सुरू केला, माझी बहीण, माझे बंधुराज केंजळे सर. खरं तर सगळं ज्योतिष वैभव समोर असताना मी कुणाचं नाव घ्यावं हा देखील एक प्रश्न आहे. आणि आता स्वागताध्यक्षांनी सगळ्यांची नावं घेतलेली आहे, तर मी थोडंसं ते शॉर्टकट करते आणि पुढे जाते. श्री ज्योतिष संशोधन केंद्राची स्थापना करण्यापूर्वी मी खूप वर्ष स्वप्न पाहत होते. ज्योतिष हे फक्त भविष्य सांगणारं नसावं, तर भविष्य घडवणारं असावं. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, संपूर्ण महाराष्ट्रात, देशात, देशाबाहेर हजारो लोकांना आपण ज्योतिषशास्त्र शिकणं, मार्गदर्शन, प्रेरणा दिलेली आहे आणि प्रत्येक व्यक्ती त्या दृष्टीने सक्रियरित्या या शास्त्राचा अभ्यास करीत आहेत.
ज्योतिषशास्त्र हे फक्त मंदिरात नसावं तर ते घराघरात पोहोचावं या उद्देशाने या संस्थेची स्थापना झालेली आहे. या उद्देशाने स्थापना झालेल्या या संस्थेत हजारो विद्यार्थी, तुम्ही, मी, सर्व आपण अभ्यास करीत आहोत. काही लोक पूर्ण वेळ अभ्यास करीत आहेत तर काही व्यक्ती या वेळ मिळेल तसा अभ्यास करीत आहेत. मात्र सगळ्यांचं कौतुक आहे, ते सगळे प्रेरणादायक आहेत, कारण की ते सगळं शास्त्राचा अभ्यास करीत आहेत आणि शास्त्र घराघरात पोहोचवण्यासाठी सगळ्यांचा कुठेतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे. हा महोत्सव माझ्यासाठी केवळ वाढदिवस नाही, हा महोत्सव माझ्यासाठी केवळ वाढदिवस नाही, हा एक गुरु शिष्य नात्याचा उत्सव आहे. माझे विद्यार्थी, तुम्ही सर्व ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन घडवून आणलं ते सर्व हे खरे कलाकार आहेत आणि मला माझ्या भाग्यावर गर्व आहे की मला असे विद्यार्थी मिळालेत. गुरु शिष्य नातं हे फक्त शिकवण्याचं नसतं, तर एकमेकांच्या हातात हात घेऊन चालण्याचं असतं. या या बंधाचा, या नात्याचा मला अभिमान आहे. या साठ वर्षात मी बऱ्याच गोष्टी शिकले, खूप काही मिळवलं, खूप ज्ञान मिळालं, खूप अवॉर्ड्स मिळाले, परंतु माझ्या दृष्टीने सगळ्यात मूल्यवान काही असेल तर तुम्ही सर्व जे या कार्यक्रमाचे शिल्पकार आहेत. तुमचं माझं नातं हे फक्त शिक्षणाचं नाही तर विश्वासाचं, प्रेरणेचं आणि एकत्र साधनेचं आहे. ग्रंथतुलेमुळे जेवढा आनंद आहे तेवढाच एक विश्वास देखील आहे की जो पुढची पिढी, माझ्या नंतर येणारी पिढी ही ज्योतिषाला फक्त व्यवसाय न मानता एक साधना म्हणून, एक शास्त्र म्हणून पुढे नेईल आणि हे माझं होणारं, पूर्ण होणारं आनंदाचं मोठं स्वप्न आहे. आज आपण ज्योतिष साधना महोत्सव साजरा करतोय. ज्योतिष आणि एका नव्या युगात देखील प्रवेश करीत आहोत. नवीन युग हे यातील एक सुंदर पहिलं पाऊल म्हणजे आपलं ॲप, ज्योतिश्री ॲप. ज्योतिश्री ॲप हे एक संधीचं पूल आहे जिथे मार्गदर्शक, विद्यार्थी आणि सामान्य माणूस सर्व एका ठिकाणी येतील, बोलतील, संवाद साधतील आणि सगळ्यांची प्रगती देखील होईल. मागील काही वर्षात मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की लोकांकडे प्रश्न होते पण मार्गदर्शक नव्हते, सल्ले होते पण शास्त्राचा आधार नव्हता.
आणि म्हणूनच मी ठरवलं की असा एक डिजिटल मंच तयार करायचा की ते जिथे ज्योतिषाच्या पारंपरिक ज्ञानाला आधुनिक विज्ञानाची सांगड मिळेल, तंत्रज्ञानाची जोड मिळेल. तिथे एक आई आपल्या मुलाच्या शिक्षणाबद्दल मार्गदर्शन घेईल, एक तरुण करिअरसाठी मार्गदर्शन घेईल आणि एखादा भरकटलेला व्यक्ती किंवा नात्यात गोंधळलेला माणूस नात्यासंदर्भात सल्ला घेईल. म्हणूनच मी ठरवलं की ज्योतिषाला एका कलेक्टरच्या लेवलला न्यावं, ज्योतिष या शास्त्राची प्रतिष्ठा वाढावी आणि सामान्य माणसाला उच्च प्रतीचं ज्ञान सहज प्राप्त व्हावं, त्यासाठीच आपण ज्योतिश्री ॲप तयार केलेलं आहे. मला एक गोष्ट अशी जाणवली की आपल्या संस्थेत विद्यार्थी सखोल अभ्यास करीत आहे, शास्त्रावर श्रद्धा आहे, ज्ञान आहे, पण तरी सुद्धा उत्पन्नाचं एक सतत स्तोत्र नाही की जे आवश्यक असतं. हे ॲप केवळ समाजासाठी नाही तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यांच्यात आत्मनिर्भरता तयार व्हावी यासाठी आहे आणि त्यासाठीच योग्य मार्गाने शास्त्राचा प्रचार प्रसार करत धनार्जन प्राप्त करणं हा विद्यार्थ्यांचा अधिकार आहे आणि त्यासाठी आपण हे ॲप तयार केलंय. आता हे ॲप तयार केलंय असं मी बोलते, पण याच्यात एक गंमत आहे. ते ॲप अजून कमिंग सूनवर आहे, नव्वद टक्के झालेलं आहे, दहा टक्के अडखळलेलं आहे. आता मी इथे तुम्हाला माझे काही अनुभव सांगणार आहे की ॲपचं प्लॅनिंग मी मागच्या वर्षी सुरू केलं. मागच्या वर्षी जून महिन्यात माझं ॲपचं प्लॅनिंग सुरू झालं आणि तेव्हा मला एक सवय आहे की मी माझी ज्यांच्याशी मैत्री असते त्यांना खूप फोन करून चर्चा करत असते. मग सुनीता बागे मॅडमला मी फोन केला की मॅडम मी असं असं एक ॲप तयार करते आणि एक युनिव्हर्सिटीचं मला काम करायचं आहे. बागे मॅडम टॅरो रीडर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी पाहिलं, म्हणाल्या युनिव्हर्सिटी चालेल, ॲपमध्ये आर्थिक नुकसान आहे, विलंब आहे आणि पहिल्यांदा अपयश आहे. म्हटलं ठीक आहे. मी फोन ठेवून दिला, दुसऱ्या कामाला लागली. मग दोन दिवसांनी पुन्हा पुरोहित सरांसोबत चर्चा सुरू झाली. त्यांनी केपी द्वारा प्रश्नकुंडली लगेच मांडली, त्यांनाही उत्साह असतो. त्यांनी पण सांगितलं तुमची युनिव्हर्सिटी चालेल, ॲपमध्ये आर्थिक नुकसान आहे, अपयश आहे, विलंब देखील आहे. म्हटलं आता हे खूपच झालं. पक्क ठरवलं यापुढे कुणाचेही मार्गदर्शन घ्यायचं.
छानपैकी पहिल्यांदा अपयश सहन केलं. जूनमध्ये मी काम सुरू केलं होतं. चार महिन्यात मोठं अपयश आलं, ॲप फ्लॉप गेला. पहिली सात लोकांची जी टीम अपॉइंट केली होती या कामासाठी त्यांना सगळ्यांना बाजूला केलं, नवीन टीम अपॉइंट केली. पहिल्यांदा अपयशात खूप सारे पैसे देऊन छानसं नॉलेज मिळालं होतं, स्वतःवर विश्वास आला होता की आता तर आपण छान काम करू. मी आणि माझी टीम आम्ही सगळ्यांनी नवीन इंटरव्ह्यू सुरू केले ॲपवाल्यांचे, की जे डेव्हलपर असतात. मग एक सेट केला, दुसरा केला, तिसरा केला. मग एकदा इंटरव्ह्यू देणाऱ्या टीमने आम्हाला सगळ्यांना एकाच वेळी भुळीत पाडलं. आम्ही सगळे खुश झालो की काम करायचं तर यांच्याकडनं. यावेळी आम्ही मान्यता प्राप्त कंपनी निवडली, दिल्लीची हायेस्ट कंपनी निवडली, तिचे हायेस्ट रेट मान्य केले. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे पंधरा दिवस तर फक्त इंटरव्ह्यूज घेत होतो आणि खूप आनंदाने मस्त कॉन्ट्रॅक्ट लेटर वकिलाकडनं लिहून घेतलं. आमचे कोठेकर सर दिल्लीला गेले, त्यांचं ऑफिस पाहिलं, सगळं चेक केलं, सह्या केल्या आणि त्यांनी सुद्धा जे काम आम्हाला तीन महिन्यात देतो असं म्हणाले होते, आठ महिने आता कमिंग सून आहे. <laughs> आता अशा वेळी काय होतं ना की दोन परस्पर विरुद्ध गोष्टी. ठीक आहे, अपयश आलं पण आपलं ज्योतिषशास्त्र सिद्ध झालं. <laughs> आणि श्रीकृष्ण सांगून गेले की परिणामांचा विचार करूच नका, काम करत राहा. त्या पद्धतीने मी काम केलं आहे, आताही करत आहो. आणि साधारणपणे एक आठ ते पंधरा दिवसात हे जे कमिंग सून आहे ते ज्योतिश्री ॲप पूर्णतः येईल असं मला वाटतंय. आज तुम्ही सगळ्यांनी गुगल फॉर्म भरून घ्यायचे आहेत, कारण की ज्योतिषाला घर बसल्या उत्पन्नाचं स्तोत्र प्राप्त व्हावं हेच त्यामागचं खरं स्वप्न आहे. अशा प्रकारचे ॲप दिल्लीमध्ये आहेत, भारताबाहेर आहेत, पण महाराष्ट्रातलं हे पहिलं ॲप असेल. आणि तसंही श्री ज्योतिष संशोधन केंद्र अनेक गोष्टी सर्वप्रथम प्रथमच करते. तर हे एक झालं. आणि आज तुम्ही सर्व एका सुंदर क्षणाचे साक्षीदार होणार आहात. आपण आपल्या संस्थेत सातत्याने अगदी क्रमबद्ध अभ्यासक्रम घेतो. ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, ज्योतिष भास्कर, ज्योतिष अलंकार, वाचस्पती, रत्न, रत्न टू असं साडेसहा वर्षाचा अभ्यासक्रम आपण घेतो. खूप विद्यार्थी अभ्यास करीत आहेत. आतापर्यंत रत्न टू आणि रत्न वन म्हणजे ज्याला आपण डॉक्टरेट लेवल म्हणतो, लेवल डॉक्टरेट नाही, त्या लेवलपर्यंत पोहोचलेले एकशे अडुसष्ट विद्यार्थी आपल्या संस्थेत झालेले आहेत.
पण इथे सुद्धा एक गोष्ट असते, तुमच्याजवळ किती ज्ञान आहे यापेक्षा त्याला सर्टिफिकेटची मान्यता किती आहे याला महत्त्व जास्त असतं. आणि ते सर्टिफिकेट यू जी सी मान्यता प्राप्त असणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आपण जे कार्य करतो त्याला एक ऑथेंटिक तिथे मिळते. आणि आम्हाला आता युनिव्हर्सिटी सोबत आम्ही काम सुरू केलेलं आहे आपल्या संस्थेत. B A in astrology U G C मान्यता प्राप्त, M A in astrology U G C मान्यता प्राप्त, वास्तू ज्योतिषचा डिप्लोमा कोर्स, हे सगळे तीन, दोन आणि पाच वर्षाचे कोर्सेस आपण आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये सुरू केलेलं आहे. आणि गंमत सांगते की आपल्या संस्थेचा अभ्यासक्रम केलेल्या विद्यार्थी ज्यांनी काल एम एचे पेपर त्यातले सोडवले त्यांना एम एचे पेपर सोपे वाटले. सो आता मी जास्त वेळ घेत नाही. इथपर्यंत आपली संस्था पोहोचली त्याच्यात सगळ्यांचा सहभाग आहे. माझे गुरु, सहकारी, श्री ज्योतिष संशोधन केंद्राचे सर्व कार्यकर्ते, आजचे आपले शिल्पकार, <laughs> हे शिल्पकार म्हणजे माझ्या पहिल्या बॅचचे मॅक्झिमम विद्यार्थी त्याच्यात आहेत. सर्वांचं, आमचे स्पॉन्सरर की जे न मागता पहिले पैसे पाठवतात आणि मग फोन करतात आमची स्पॉन्सरशिप घ्या, आणि सातत्याने देतात, असं नाही की एकदा देऊन थांबलेत. तर सगळ्यांचं साथ आहे, सहकार्य आहे. आणि खरं सांगायचं तर मी कधीच काहीच काम करत नसते, माझी टीम सगळं काम करते. श्री ज्योतिष संशोधन केंद्राचे सगळे कार्यकारी अधिकारी कार्य करतात, माझी मानसकन्या, माझी मानसपुत्र हे सगळे कार्य करतात आणि मी एन्जॉय करत असते. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.